नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, बसवेश्वर चौकाकडे जाताना जे आपलं अ, मार्केट आहे, अ, जनावरांचा बाजार वगैरे भरतो, अगदी त्याच्यापासून एक तीनशे फूट अंतरावरती आपल्याकडे खुल्ला प्लॉट, त्याची साईज बाराशे स्क्वेअर फूट आहे, रेट चार हजार रुपये पर स्क्वेअर फूट आहेत. तो प्लॉट विक्रीसाठी आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. व्हिडिओमध्ये एक्झॅक्ट लोकेशन दाखवलेलं आहे, प्लॉटही दाखवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे <clears throat> Basaveshwar चौकापासून हा जाणारा रोड आहे जो की अ, कन्हेरी चौकाकडे जातो. या ठिकाणी आपला जो काही जनावरांचा बाजार आहे तो या जनावरांच्या बाजाराच्या अगदी समोरच्या बाजूला मेन रोडपासून एक पाचशे फूट अंतरावरती आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे, ज्याची साईज आहे बाराशे स्क्वेअर फूट, तीस बाय चाळीस आहे, पूर्व दिशा आहे आणि गुंठेवारी येणे आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी हा मेन रोड आहे. मेन रोडपासून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा जो मोठा प्लॉट आहे या प्लॉटच्या बाजूने आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला आपल्याकडे याच बाजूचं लोकेशन किंवा प्लॉट एक्झॅक्ट लक्षात लक्षात येण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आम्ही, अ, हे व्हिडिओ शूटिंग पूर्ण दाखवत आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोरच्या बाजूला उजव्या बाजूला या ठिकाणी गेल्यानंतर <clears throat> समोरच्या बाजूला गेल्यानंतर या ठिकाणी, अ, पूर्व दिशेचा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आहे. डावीकडे तुम्ही बघू शकता अ, कंपाऊंड केलेलं आहे प्लॉटला. अ, या ठिकाणी ही जी मोठी बाबत आहे हाच तीस बाय चाळीसचा पूर्व दिशेचा प्लॉट आहे.